थोडी नाहीये, आपली बाहू नाही राहिली. थोडासाही वेळ दिला नाही की त्याच्यापर्यंत पोहोचू. त्यांनी सरळ सांगितलं की सिव्हिल हॉस्पिटलला न्या. आपला kalyan dombivli ग्रामीण विभाग आहे, सर्वात जास्त साप इकडे आहेत, तुम्ही ठाण्याला का पाठवताय? उपचार का नाही इथे झाले? किती वेळ वाया गेला? छोटं बा-, बाळ येते साडेचार वर्षाचं, किती सहन केलं, किती सहन केलं हो.
माझी माऊली असा उल्लेख वारंवार या काकानं केलाय. त्यांच्या अश्रूचा बांध फुटलाय, कारण त्यांची लाडकी चिमुकली कायमची त्यांना सोडून गेलीय. फोटोमध्ये दिसणाऱ्या या निरागस चेहऱ्यानं कायमचा निरोप घेतलाय. साडेचार वर्षाच्या या गोड चिमुकलीचं नाव आहे प्राणवी विकी भोईर. प्राणवीला साप चावला. ती उठली सुद्धा, पण तिला समजलंच नाही की तिला साप चावलाय. झोपेत असतानाच हा प्रकार घडला. मात्र काही वेळानं तोच साप तिच्या मावशीला देखील चावला. त्यानंतर मावशीला कळून चुकलं की प्राणवी ही झोपेतून का उठली होती. त्यानंतर एकच धावपळ उडाली. मावशी आणि प्राणवी या दोघींनाही kalyan dombivli महानगरपालिकेच्या शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. Dombivli पूर्वेकडील खंबाळपाडा इथे मामाच्या घरी प्राणवी ही मावशीबरोबर आली होती. रात्री झोपेत असताना प्राणवीला मण्यारनं दंश केला. आधी डॉक्टरांनी सांगितलं की आता तब्येत व्यवस्थित आहे, मात्र त्यानंतर मुलीची तब्येत खालावली असा आरोप नातेवाईकांकडून करण्यात आलेला आहे. तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवण्यापूर्वीच शास्त्रीनगर हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावरच तिनं प्राण सोडला. साप चावल्यावर केडीएमसीच्या रुग्णालयामध्ये योग्य उपचार मिळत नाही, त्याचप्रमाणे पर्यायी व्यवस्था उपलब्ध नसल्यानं मुलीचा मृत्यू झालाय असा गंभीर आरोप नातेवाईकांनी केला आहे.
आम्हाला माझ्या सख्या छोट्या भावाचा फोन आला सकाळी आठ वाजता. डायरेक्ट त्याने हे सांगितलं की थोडी नाहीये, आपली बाहू नाही राहिली. थोडासाही वेळ दिला नाही की त्याच्यापर्यंत पोहोचू किंवा तिचा काय स्टेटस आहे समजेल आम्हाला, कशी आहे ती, बघायलाही नाही भेटला. तो आम्हाला बोलला की पाच वाजता झालं ही घटना, त्यांनी शिफ्ट केलं पटापट शास्त्रीनगरला. तिथे एक तास पाऊण तास काहीतरी बोलला तो, झाले म्हणजे ते बोलले पण की झाले ठीक आहे, होईल सगळं नीट होईल. त्यांनी सरळ सांगितलं की सिव्हिल हॉस्पिटलला न्या. आपला kalyan dombivli ग्रामीण विभाग आहे, सर्वात जास्त साप इकडे आहेत, तुम्ही ठाण्याला का पाठवताय? इथे का नाही ती, उपचार का नाही इथे झाले? किती वेळ वाया गेला? छोटं बा-, बाळ येते साडेचार वर्षाचं, किती सहन केलं, किती सहन केलं हो. आज मोठा माणूस गेला तर आपल्यावर दुःख होतं.
पण नक्की जो प्रकार.
माझी पुतणी, दोन पुतण्या आहेत, जोड जुळे आहेत, त्यांना मावशीकडे मावशीकडे मामाकडे पाठवलं जरा, शनिवारी पाठवलं. तर आम्हाला रविवारी आम्ही आम्ही बाबा माझ्या भावाला बोललो होतो की त्यांना घेऊन ये, पण ते त्यांना ऐकलं, त्यांना राहायचं होतं मामाकडे अजून. पहाटे पहाटे सकाळी पाच वाजता तर असं काहीतरी झालं असं आम्ही ऐकलं, ते तेच बोलले आम्हाला की पाच वाजता असं झालंय. पण दोघी पण झोपल्या होत्या. ठीक आहे, प्राणवी तिचं नाव प्राणवी विकी भोईर आणि तिच्या बाजूला श्रुती अनिल ठाकूर, हे दोघे झोपले होते. प्राणवीला साप चावला, तो साप मनेर होता आणि तो अंथरुणातच भेटतो. तो चावला तिला, ती उठली, प्राणवी उठली, माझी माऊली उठली, ती ओरडली आणि तिची मावशी श्रुती तिने तिला बेडरूम मध्ये घेऊन गेली. तिला माहित नव्हतं श्रुतीला की काय नक्की काय झालंय. ती श्रुती परत तिच्या अंथरुणात आली, तिला चावला साप, श्रुतीला चावला, तिच्या मावशीला चावला. तेव्हा तिला समजलं की माऊलीला, प्राणवीला पण साप चावलाय. तर तिने सर्वात आधी स्वतःच काय सांगे, स्वतःची पर्वा नाही केली, पहिले तिने प्राणवीला तिला पहिले पोहोचवलं. पहिले आम्ही तिला तिला मामाबरोबर पोहोचवलं शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये. त्यानंतर तिच्या भावाने, मावशीच्या भावाने तिला सांग सगळ्यांना सांगितलं की हिला पण चावलाय, तेव्हा ते घेऊन गेले.
काल आमची नात जी आहे खंबालपाड्याला आमच्या मेहुण्याकडे गेलेली होती, पण तिथे झाडं झुडपं आहेत ते घराच्या बाजूला आणि तिथे एक साप चावला आणि त्या सापाचा दंश झाल्या झाल्या एक चार वर्ष साडेचार वर्षाची मुलगी प्राणवी आणि एक चोवीस वर्षाची आमची दुसरी मोठी भाची, तिचं नाव काय, श्रुती अनिल ठाकूर आणि प्राणवी विक्की भोईर, या दोघी झोपलेल्या असताना त्यांना ते मणेर नावाचा साप चावला. ते साप चावल्यानंतर त्यांना शास्त्रीनगर रुग्णालयात घेऊन गेले. एक तास शास्त्रीनगरच्या डॉक्टरांनी उपचार काय केला आणि ज्यावेळेस त्यांना इथून सांगितलं की तुम्ही आता सिव्हिल हॉस्पिटल शिवाजीनगरला जा कळव्याला, त्यावेळेस कुठल्याही प्रकारची ॲम्ब्युलन्स जी कार्डिओ ॲम्ब्युलन्स द्यायला पाहिजे होती ती दिली नाही. परंतु दुर्दैवी त्यातली जी साडेचार वर्षाची मुलगी होती ती हॉस्पिटलच्या गेटवरती तिने आपली प्राणज्योत मावळली तिची. म्हणजे ह्याला निष्काळजीपणा कोणाचा म्हणायचा? वरून डॉक्टर शास्त्रीनगरचे सांगतात की पेशंट ओके आहे, बिंदास तुम्ही घेऊन जा, ॲम्ब्युलन्सही दिली नाही आणि एका गाडीत मध्ये आमच्या प्रायव्हेट गाडीतून त्या दोन्हीला तिकडे घेऊन गेलो आम्ही. हा निष्काळजीपणा शास्त्रीनगर हॉस्पिटलचा आहे आणि आमची मागणी एकच आहे, आज आमची मुलगी गेली ठीक आहे, पण बाकी इतर लोकांना पण असे याचा फटका बसू नये, बाकी लोकांना पण याचा फटका बसू नये. या भ्रष्ट प्रशासन जो आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा अतिशय भ्रष्ट प्रशासन आहे. ते रोडचे झोल, कॉन्क्रीटचे झोल करण्यापेक्षा आरोग्य आणि शिक्षणावरती खर्च करा, आरोग्यावरती खर्च करा, थोडंसं लक्ष द्या या गोष्टीकडे. आज त्या पोरीचा जीव गेला आणि याला सर्वस्वी जिम्मेदार dombivli kalyan dombivli महानगरपालिकेचा आरोग्य विभाग आहे. डिलिव्हरी झालेल्या लेडीज तुमच्या इथे तुम्हाला त्या काचेत ठेवायला व्यवस्था नाही तुमच्याकडे, कशाला हॉस्पिटल बनवलं? आणि तीन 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 साडेतीन हजाराचं बजेट कशासाठी बनवता? फक्त मलाई खाण्यासाठी बजेट बनवता?
की मला मलाई खाण्यासाठी बजेट आरोग्यावरती आणि शिक्षणावरती थोडासा भर द्या. जीव आमचा गेलाय, त्याच्यामुळे दुःख आम्हाला आहे, पण इतर कुठल्या एकाच्यावरती हा प्रसंग येऊ नये म्हणून आता तरी सावध राहा आणि व्यवस्था करा तिथे. आणि त्या मुलीला इथून अँब्युलन्स द्यायची तर तिला प्रायव्हेट गाडीतून पाठवून दिलं. हा निष्काळजीपणा कोणाचा आहे? या क- शास्त्रीनगर हॉस्पिटलचा निष्काळजीपणा आहे. त्यांची कालपर्यंत तर अठ्ठेचाळीस तास दिले होतं, पण आता ती स्टेबल आहे, आता थोडी व्यवस्थित आहे तब्येत त्यांची.
सर्पदंशामुळे या चिमुकलीचा मृत्यू झाला. हसत्या खेळत्या कुटुंबावर शोककळा पसरली. kalyan dombivli महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये त्याचप्रमाणे इतर ठिकाणच्या शासकीय रुग्णालयामध्ये तुम्हाला नेमका कोणता अनुभव आला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.